आपल्याला कापण्या बनवायच्या, त्यासाठी मी बाजरीच्या दोन वाटे पीठ घेतलेले आहे. बडीशेप मी ठेसून घेतलेली आहे. डाळीचं पीठ अर्धी वाटी घेतली. कढईमध्ये पाणी घेतलं, त्याच्यात एक वाटी गूळ घेतलेला आहे. हा गूळ आहे ना पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा, गुळवण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आहे मी थंड घेतलेलं आहे. गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि गुळवणी तयार झालेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. हे डाळीचं पीठ आणि बाजरीचं पीठ एकत्र करायचं. परत हे असं करायचं, याला थोडंसं असं गोल गोल आणि हे गुळवणी गाळून घ्यायचं. हे मिक्स करून घ्यायचं आहे. असा गोळा तयार करून घ्यायचा. आपलं जसं पीठ तयार आहे, दोन चार मिनटं असंच ठेवायचं. परत हे मी पीठ आहे ना असं परत असं मिक्स करून घ्यायचं. असा गोळा केलेला आहे तयार. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. ही लाटी आहे ना एकसारखी लाटून घ्यायची. थोडीशी खसखस टाकून घ्यायची वरतून.
लाटी आपली तयार झालेली आहे. हिची अशी उभे काप काप कापून घ्यायचे. तापलेलं आहे, याच्या त्या कापण्या टाकून घ्यायच्या तळण्यासाठी. अशा पलटून घ्यायच्या. बाजरीच्या कापण्या खायला पण चविष्ट खूप लागतात आणि तशी बाजरी पण आपल्या शरीराला चांगली आहे. आपल्या कापण्या तयार झालेल्या आता पहा, कलर पण छान आलेला आहे. आपण हे आता काढून घेऊया. आपल्या कापण्या तयार झालेल्या आता तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.